नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आज आपण धुळे तालुक्यातील शिंदखेडा मतदारसंघातील काही गावातील नागरिक, भिलाणे गावातील नागरिक या ठिकाणी जिल्हाधिकारी या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आले. आपण त्यांना काही प्रश्न विचारू, त्यांचे देखील या ठिकाणी काही भूमिका असेल ती देखील आपण विचारू. दादा, काय सांगणार, आज आपण ह्या ठिकाणी आलात, तुमची मागणी काय?
आमची मागणी भिलाणे दिगरचा जे संपूर्ण शेत शिवार आहे त्या शिवाराला इनाम वर्ग तीन हा चुकीने एकोणीसशे एकसष्ट बासष्ट लागलेला आहे. त्याला कोणतीही शासकीय आदेश नाही, काही नाही, चुकीने लागलेला असताना तो रद्द करण्याकरता आम्ही आलो. त्याची जर पार्श्वभूमी बघितली, पेशवे काळामध्ये अठराशे एकोणऐंशीला जो पुण्याला एक दर्गा आहे, त्या दर्ग्याच्या मेंटेनन्स करता भिलाणे शिवारातला जो रेव्हेन्यू येत होता त्यातला एक चतुर्थ रेव्हेन्यू बाराशे एकावन्न रुपये त्यांना तो दिला जात होता, तो आतापर्यंत दिला जात होता. पण तो रेव्हेन्यूवर ते लोक त्या प्रॉपर्टीचीच मागणी करायला लागले, त्याच्यामुळे आमचे शेतकरी जागृत झाले आणि इनाम तीन लागला असल्या कारणाने आमच्या शेतकऱ्यांची शेतीची खरेदी विक्री होत नाही, विकलं जात नाही, त्याची वाटणी होत नाही, काही होत नाही, त्याच्यामुळे सगळे व्यवहार स्थगित झाले आहेत. त्याच्यामुळे आमचं म्हणणं आहे की इनाम वर्ग तीन हा रद्द करण्यात यावा. आणि इव्हन त्यांनी जो त्या पुण्यात जो ट्रस्ट आहे, त्यांनी जो ट्रस्ट रजिस्टर केला त्या ट्रस्ट रजिस्टरमध्ये सुद्धा त्या प्रॉपर्टीची त्यांनी नोंद केली, त्यांची मालकी हक्काची त्यांनी नोंद केलेली आहे. मग ते सुद्धा कबूल करतात की त्यांची मालकी नाही, पण तरी ते शासनाकडे त्या प्रॉपर्टीची मागणी करतात. आणि ते टोटल क्षेत्र येते तीनशे तीन हेक्टर आणि शेतकरीची संख्या येते एकशे सत्तर शेतकरी येत आहेत. आणि पाच गावाच्या शेतकऱ्यांची ज्या भिलाणे दिगर या शिवमध्ये पाच गावांच्या शेतकऱ्यांची जमीन आहे, पढावद, भिलाणे, मुडावद, बेटावद आणि निम असे पाच गावांच्या शेतकऱ्यांचा जो महत्वाचा ज्वलंत प्रश्न आहे. त्याकरता आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना भेटायला आलो होतो की तुम्ही आमच्या याचं चौकशी करून त्याचा अहवाल शासनाकडे पाठवून ती इनाम तीन चुकीने लागलेला तो रद्द करावा याची आम्ही मागणी केलेली आहे.
सर, इतिहास तर असा सांगतो की ह्या ठिकाणी अ, अरब म्हणून एक अ, व्यक्ती, अरब म्हणून ह्या लोकांची धुळे जिल्ह्यामध्ये म- बरेचशा ठिकाणी प्रॉपर्टी होती. अरब अ, जे मुस्लिम लोक होते त्यांचे धुळे जिल्ह्यामध्ये मूळ अ, हे होतं, ते त्यामुळे त्यांचं हे नाव लागले असेल, काय सांगणार?
ते चुकीचं आहे. तो विषय असा आहे की ती प्रॉपर्टी पहिल्यापासून आता आमच्याकडे जुने म्हणजे नाही, अरबचा इथं काही विषय येत नाही.
हे धुळे अरब लोकांचं होतं.
याची जी प्रॉपर्टी आमच्या सातबाऱ्याला पूर्वापार चालू आहे, आमच्याच पूर्वजांच्या नावावर लावलेली आहे. त्याचे एकोणीसशे तेरा पासून आमच्याकडे क पत्र उपलब्ध आहे, त्याच्यानंतर ड पत्रक आहेत, तेव्हापासूनच्या आतापर्यंत सातबारे आहेत, त्यांच्यावर कुठेही नाही. फक्त इनाम वर्ग जो चुकीने लागला एकोणीसशे एकसष्ट बासष्टला एकोणीसशे एकसष्ट बासष्टला जो चुकीने लागला तो रद्द करावा. त्यांचा कुठेही उल्लेख नाही, फक्त त्यांचा अरबाचाच नाहीये, फक्त जो दर्गा पुण्याला होता त्याचा मेंटेनन्स चालवण्याकरता, तिथला खर्च चालवण्याकरता पेशव्यांनी इथल्या रेव्हेन्यू मधून एक चतुर्थ रेव्हेन्यू त्यांना द्यावा असे त्याकालीन आदेश झालेले सांगतात. आणि तो रेव्हेन्यू आता आतापर्यंत त्यांना दिला जात होता. त्यांचा संबंध फक्त बाराशे एकावन्न रुपये रेव्हेन्यू मिळण्यापुरता आहे, प्रॉपर्टी यांचा काही संबंध येत.
सर, काय सांगणार, आपण देखील आता बातमीमध्ये दिले की वक्फ बोर्डामुळे हे का प्रकरण झालंय, काय सांगणार?
नाही, वक्फ बोर्डाचा आणि आमच्या जमिनीचा काही मात्र संबंध नाही.
आपण आता बातमीमध्ये जे सांगितलं की वक्फ बोर्डाच्या
नाही, वक्फ वक्फ बोर्ड मध्ये फक्त एवढी नोंद आहे की दिवाबत्तीसाठी बाराशे पन्नास रुपये त्यांना दिले जायचे. त्याच्याविषयी आमची आज बी काही अडचण नाही. पण त्यांनी त्या बाराशे पन्नास रुपयाच्या आधारे असा दावा केला आहे की या जमिनी आमच्या आहेत. हे पूर्णतः चुकीचं आहे, कारण गेल्या शंभर वर्षापूर्वीचा रेकॉर्ड आमच्याकडे आहे. गेल्या शंभर वर्षापूर्वीपासून या जमिनी आमच्या पूर्वजांच्या नावावर होत्या, त्या वंश परंपरागतने आमच्याकडे आल्या, खरेदी विक्रीने आमच्या नावावर आल्या.
पूर्ण सगळे सातबारे दप्तर घ्यायचे.
आमचे खरेदीचे विक्रीचे व्यवहार सगळे सुरळीत चालू होते एकोणीसशे नव्वद पर्यंत. पण चुकीने कोणीतरी खोडसाळपणा करून एकोणीसशे साठ एकसष्ट मध्ये इनाम वर्ग तीन हा लावला गेला. इनाम वर्ग तीन लावला गेला. आमच्याकडे सगळे दप्तर आहे, आमच्या वकील साहेबांकडे, आमच्याकडे शेतकऱ्यांकडे. तर इनाम वर्ग तीन कसा लावला गेला याचं शासन दरबारी रेकॉर्ड नाही, कुठेही नोंद नाही. फक्त इनाम वर्ग तीन लावला गेला. आणि त्याच्यामुळे
मग याचा जबाब याचा जबाबदार कोण आहे? जर लावला गेला कोणी ना कोणी असेल ना, कोणी लावला असेल त्याच्या संदर्भात
याचा जबाबदार शासन आहे. शासनाचे जे काही अधिकारी असतील, तलाठी सर्कल काय असतील त्यावेळचे, त्यांनी लावलेले. शेतकरी तर काही लावू शकत नाही.
आणि आता शासनाचा अहवाल आहे की अशी कोणती दप्तरी नोंद नाही, शासनाचा अहवाल आहे आमच्याकडे.
आता मूळ मूळ- मूळ तुमची काय मागणी आता?
आमची इनाम वर्ग तीन रद्द व्हायला पाहिजे. आमच्या जमिनीचे खरेदी विक्रीचे व्यवहार पूर्वपार प्रमाणे चालू व्हायला पाहिजे, सुरुवात व्हायला पाहिजे, हीच मागणी आहे.
तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी जे शेतकरी असतील त्यांचं असं म्हणणं आहे की वर्ग तीन हा म- बंद झाला पाहिजे आणि आमची खरेदी विक्रीचा व्यवहार हा पुन्हा सुरळीतपणे सुरू झाला पाहिजे, असे देखील ह्या गावकऱ्यांचे म्हणणं आहे. त्या ठिकाणी तीन गावं मिळून अनेक अ, शेतकरी बांधव त्या ठिकाणी अ, आहेत आणि त्यांच्या त्यांना जर खरेदी विक्रीचा व्यवहार होत नसेल, शेतकऱ्यांना त्यांच्या योजनेचा लाभ मिळत नसेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. या ठिकाणी लवकरात लवकर प्रशासनाने त्या गोष्टीकडे लक्ष देऊन त्यांची ही मागणी पूर्ण करावी. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी, सजानी पवार, डी चोवीस तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.